नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र म्हणजेच चाइल्ड सायकोलॉजी अँड पेडागॉगी या घटकाशी संबंधित प्रश्न आणि उत्तरांची सिरीज बघणार आहोत. माहितीची सुरुवात करण्यापूर्वी मित्रांनो, ज्यांनी अद्याप चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांना माझी विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मित्रांनो, माहितीची सुरुवात करूया. मित्रांनो, या घटकांवर एकूण प्रश्न तुम्हाला विचारला जाणार आहे परीक्षेमध्ये तीस, एकूण तीस प्रश्न या घटकांवर आधारित असणार आहे. पहिला प्रश्न आहे मित्रांनो, मानवी वर्तनाचे शास्त्र म्हणजे मानसशास्त्र होय ही व्याख्या कुणी केली? ऑप्शन्स आहे वॉटसन, थॉर्नडाईक, विल्यम वुंट, मॅकडुगल. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए, वॉटसन. दुसरा प्रश्न आहे, प्रारंभिक बाल्यावस्थेचा वयोगट कोणता आहे? ऑप्शन्स आहे सहा ते साठ ते ऐंशी वर्ष, पंचेचाळीस ते पन्नास वर्ष, वीस ते चाळीस वर्ष, पस्तीस ते पासष्ट वर्ष. करेक्ट आन्सर आहे याचं मित्रांनो option number C, option number क, वीस ते चाळीस वर्ष. तिसरा प्रश्न आहे, सरासरी बुद्धिमत्ता रिकामी जागा बुद्ध्यांक श्रेणीपर्यंत असतो. ऑप्शन्स आहे यांचे पंच्याऐंशी ते एकशे पंधरा, एकशे पन्नास ते दोनशे पन्नास, शंभर ते एकशे पन्नास, पन्नास ते पंच्याण्णव. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर ए, अ, पंच्याऐंशी ते एकशे पंधरा. पुढचा प्रश्न घेऊया, मुलांमध्ये पौगंडावस्था प्रारंभ होण्याचे सरासरी वय डॅश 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 आणि मुलींमध्ये डॅश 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 असते. चौदा ते चौदा, तेरा, दहा, नऊ, तेरा, अकरा आणि अकरा, दहा. तर याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो option number C, option number क, तेरा वर्ष आणि अकरा वर्ष. पाचवा प्रश्न आहे, रिकामी जागा या अवस्थेत दुधाचे दात जाऊन पक्के दात येतात. ऑप्शन्स आहे अर्भकावस्था, शैशवावस्था, उत्तर बाल्यावस्था, कुमारावस्था. करेक्ट आन्सर आहे याचा ऑप्शन नंबर सी, क, उत्तर बाल्यावस्था. खालीलपैकी कोणते विधान योग्य आहे? अनुवंश आणि परिसर यांचे गुणित फल म्हणजे बुद्धिमत्ता. बुद्धिमत्तेबाबत भेदभाव होतात. बुद्धिमत्तेमध्ये वयाचे अंतर दिसून येते. बुद्धिमत्ता अठरा वर्षानंतर वाढत नाही. तर याचं करेक्ट आन्सर काय आहे मित्रांनो? ऑप्शन नंबर ए, अ, अनुवंश आणि परिसर यांचे गुणित फल म्हणजे बुद्धिमत्ता. पुढचा प्रश्न आहे, महात्मा गांधींचा सत्यावर विश्वास होता. गांधीजींचे हे व्यक्ती लक्षण कोणत्या वर्गात येते? ऑप्शन्स आहे याचे प्रधान, प्रधान, मध्यवर्ती, दुय्यम, यापैकी नाही. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, प्रधान.
खालीलपैकी कोणती मुले सामान्य शाळेत सामावता येणार नाही? ऑप्शन्स आहे दृष्टीदोष असणारी मुले, श्रवणदोष असणारी मुले, अस्थिविषयक अपंगत्व असणारी मुले, मानसिकरित्या मागासलेली मुले. करेक्ट आन्सर आहे याचं मित्रांनो ऑप्शन नंबर ड डी, मानसिकरित्या मागासलेली मुले. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणत्या अध्ययनात अभिजात अभिसंधानाचा उपयोग होतो? ऑप्शन्स आहे सायकल चालव चालवायला शिकणे, बाराखडी वाचायला शिकणे, निबंध लिहायला शिकणे, समीकरण सोडवायला शिकणे. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, सायकल चालवायला शिकणे. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या अवस्थेत औदासिन्य हा भावनिक आजार होतो किंवा दिसतो? पूर्व बाल्यावस्था, उत्तर बाल्यावस्था, कुमारावस्था, तारुण्यावस्था. करेक्ट आन्सर आहे याचं मित्रांनो ऑप्शन नंबर डी, तारुण्यावस्था. तारुण्यावस्थामध्ये तारुण्यावस्थेमध्ये जनरली मुलांमध्ये किंवा मुलींमध्ये औदासिन्य, उदासीनता पाहायला मिळते. पुढचा प्रश्न आहे, पंधरा वर्षाचा सचिन आवडत्या कलाकाराप्रमाणे कृती करतो, हा अध्ययनाचा कोणता प्रकार आहे? साधक अभिसंधान, प्रयत्न प्रसाद अध्ययन, सामाजिक अध्ययन, मर्मदृष्टीमूलक मर्मदृष्टीमूलक अध्ययन. प्रिंटिंग मिस्टेक आहे मित्रांनो, ते मार्म नाही आहे, मर्मदृष्टीमूलक अध्ययन. ठीक आहे, तर याचा करेक्ट आन्सर आहे या प्रश्नाचं ऑप्शन नंबर सी, सामाजिक अध्ययन. पुढचा प्रश्न आहे, अवबोध वर्तनाच्या मापनासाठी रिकामी जागा हे उपयुक्त आहे. प्रक्षेपण तंत्र, मुलाखत, निरीक्षण, मनोगत. करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर ए, प्रक्षेपण तंत्र. पुढचा प्रश्न, संघर्ष निराकरणाचा योग्य मार्ग म्हणजे रिकामी जागा होय. विश्लेषण व विस्मरण, विश्लेषण व भ्रमण, विश्लेषण व नैराश्य, विश्लेषण व निर्णय घेणे. करेक्ट आन्सर आहे याचं ऑप्शन नंबर डी, विश्लेषण व निर्णय घेणे. पुढचा प्रश्न घेऊया, मानसशास्त्रामध्ये वर्तनाचा आणि रिकामी जागा या गोष्टीचा अभ्यास केला जातो. प्रत्येकाला माहितच आहे मित्रांनो, मानसशास्त्राशी संबंधित हा प्रश्न आहे, माहिती असायला पाहिजे या प्रश्नाचं उत्तर. माहिती प्रक्रिया, मानसिक प्रक्रिया, भौतिक प्रक्रिया, शारीरिक प्रतिसाद. याचं उत्तर आहे बी, मानसिक प्रक्रिया. मनाशी संबंधित असल्यामुळे मित्रांनो याचा संबंध कशाशी येणार आहे? मानसिक प्रक्रियेशी. पुढचा प्रश्न आहे, रिकामी जागा म्हणजे हेतुपूर्वक व जाणीवपूर्वक पाहणे होय. अध्ययन, निरीक्षण, चाचणी, सर्वेक्षण. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, ब, निरीक्षण.
प्रश्न क्रमांक सोळावा आहे मित्रांनो, रिकामी जागा म्हणजे निश्चित समस्येसंबंधी नियंत्रित, इथे दोनदा नियंत्रित झालेला आहे, नियंत्रित परिस्थितीत केलेले निरीक्षण होय. रिकामी जागा म्हणजे निश्चित समस्येसंबंधी नियंत्रित परिस्थितीत केलेले निरीक्षण होय. ऑप्शन्स आहे समस्या, प्रयोग, प्रकल्प, सर्वेक्षण. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर बी, प्रयोग. पुढचा प्रश्न आहे, बालसंगोपन व शिक्षणाच्या महत्वावर कोणी भर दिला? ऑप्शन्स आहे महालय समिती, कोठारी समिती, काठियावाड समिती, कोश्यारी समिती. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर बी, ब कोठारी समिती. पुढचा प्रश्न आहे, या रिकामी जागा या भावनेमध्ये उबदारपणा कॉमा मैत्रीपूर्ण भाव व काळजी दिसते. आनंद, राग, प्रेम, जिव्हाळा. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर क सी, प्रेम. पुढचा प्रश्न आहे, राग व रिकामी जागा या जवळ जवळच्या संबंध असलेल्या भावना आहेत. ऑप्शन्स आहे समाधान, रागीटपणा, प्रेम, भीती. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर डी, ड भीती. राग व भीती या जवळच्या संबंध असलेल्या भावना आहेत. पुढचा प्रश्न, रिकामी जागा हे अचानकपणे व अनपेक्षितपणे घडतात. उत्सुकता, रागीटपणा, आनंद आणि भीती. याचं करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर डी, भीती. भीती हे अचानकपणे व अनपेक्षितपणे घडतात. पुढचा प्रश्न आहे, दोन ते चार वर्ष या वयोगटामध्ये बालकाचे रागाचे बालकाचे रागाचे उद्रेक दिसणारे रूप म्हणजे रिकामी जागा होय. खेळणे, धडपड, आक्रस्ताळेपणा आणि भीती. याचं करेक्ट आन्सर आहे मित्रांनो ऑप्शन नंबर सी, आक्रस्ताळेपणा. पुढचा प्रश्न आहे, एखाद्या व्यक्तीने पूर्ण वाक्य व्यक्त करण्यासाठी वापरलेला शब्द म्हणजे रिकामी जागा होय. बोललेला शब्द, तारयंत्र, एक अक्षरी वाक्यप्रचार, प्रतिसाद. करेक्ट आन्सर आहे याचा ऑप्शन नंबर क सी, एक अक्षरी वाक्यप्रचार. पुढचा प्रश्न, बालक व मऊ खेळणी खेळताना बालक मऊ खेळणी खेळताना रिकाम्या जागा उत्तेजनासाठी अनुभवतात. स्पर्श, हावभाव, चव, कार्यकारण. याचं करेक्ट आन्सर आहे, सोपी उत्तर आहे मित्रांनो हे, स्पर्श. मऊ खेळणी असली की बालकांना स्पर्श करण्याची एक जिज्ञासा जिज्ञासा असते. ठीक आहे, तर इथे उत्तर काय असणार? ऑप्शन नंबर ए, स्पर्श.
पुढचा प्रश्न, बुद्धिमत्तेची बिगर मौखिक चाचणी यांच्यासाठी सुयोग्य आहे. बहिरा आणि मुका, साक्षर, मागास मुले आणि वरीलपैकी सर्व. करेक्ट आन्सर याचं ऑप्शन नंबर डी, वरीलपैकी सर्व. पुढचा प्रश्न आहे मित्रांनो, मन ही एक कोरी पाटी असते हे विधान कोणी केले? ऑप्शन्स आहे Aristotle, Socrates, Ptolemy and Plato. तर कोणी केल्याचं विधान हे? Option number A Aristotle. Aristotle यांनी सांगितलेलं आहे मन ही एक कोरीपाटी असते. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण इथे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणी या परीक्षेमध्ये विचारल्या जाणाऱ्या बालमानसशास्त्र या घटकांशी संबंधित काही प्रश्नांची सिरीज आपण बघितलेली आहे. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, या ही जी सगळी सिरीज आपण जी आता बघितलेली आहे, हे सर्व प्रश्न या पूर्वीच्या परीक्षेमध्ये विचारलेले प्रश्न आहेत. या प्रश्नांच्या आधारेच तुम्ही तुमची पुढची तयारी करू शकता. अशा प्रकारे या पॅटर्ननुसार बालमानसशास्त्र या घटकांवरती प्रश्न विचारल्या जाणार आहेत. आता व्हिडिओ आपण इथे थांबूया मित्रांनो. जर तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर तुमच्या शंका या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारू शकता. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीशी संबंधित. तोपर्यंत जय हिंद.